नमस्कार मंडळी, आज आहे बारा जून दोन हजार पंचवीस. आपले सोयाबीनची बीज प्रक्रिया चालू आहे आणि येणाऱ्या दोन तीन दिवसात पाऊस चांगला पडताच विदर्भात आम्ही पेरणी करणार आहे. त्यासाठी ही बीज प्रक्रिया करणे सुरू आहे. आपण बघू शकता, एकरी पस्तीस पस्तीस किलोची ह्या गोणी आम्ही तयार करून ठेवतो आणि नंतर पेरणी करता जास्त जो त्रास व्हायचं काम नाही, म्हणजे लगेच पटापट कामं होऊन जातात. आणि आपण ही बीज प्रक्रिया कशाची केली आपण हे बघू शकता. हे तुम्हाला आपण ग्रुपवर सुचवलं होतं की वायब्रान्स हे सिंजेंटा कंपनीचं आहे आणि हे तज्ज्ञ लोकांनी शिफारिश केलेलं आहे. त्यांच्याकडून आपण माहिती घेऊन हे बीज प्रक्रिया करणार आहे, कारण नंतर मूळकूज, खोडकूज किंवा कटवमसारखं किंवा चक्रीभुंगा असे सोयाबीनवर अनेक प्रकारचे संकट येतात. त्याच्यासाठी आपण आधीच जर चांगलं बुरशीनाशक आणि कीटकनाशक म्हणजे त्याला एक कॉम्बिनेशनमध्ये हे आहे, हे त्याच्यामध्ये थायमिथोक्झामसुद्धा आपल्याला दिसणार, बघू शकता आपण. सिडक्सेन बारा पॉईंट एकसष्ट पर्सेंट आणि ॲझोक्सिस्टरोबिन थ्री पॉईंट फिफ्टीन आणि थायमिथोक्झाम बावीस पॉईंट सहा असं हे कंटेंट आहे. आणि थोडंसं महाग आहे पण काही हरकत नाही, कारण उत्पादन घ्यायचं आहे तर थोडाफार खर्च करावा लागेल. बियाणं मात्र यावर्षी आपण सुद्धा यावर्षीसुद्धा घरचंच बियाणं पेरणार आहे, म्हणजे शेतकऱ्याकडील बियाणं आहे यावर्षीसुद्धा. आणि खतसुद्धा आपण यावर्षी देणार नाही, फक्त बीज प्रक्रिया करून पेरणार आहे, खत देणार नाही. आणि सोयाबीन त्र्याण्णव झिरो पाच आहे, तर हे आपण आता लगेच एक पाऊस पडताच पेरणी करणार आहे. चांगली शेताची मशागत झालेली आहे, तर आपण सुद्धा बीज प्रक्रिया करूनच सोयाबीन तूर असो काही असो बीज प्रक्रिया करून पेरा, तुम्हाला नंतर अडचण येणार नाही. तर सोयाबीन तुरीसाठी यावर्षीसुद्धा हे चांगलं साल जाईल, कारण हमीभावसुद्धा वाढलेले आहेत. साडे त्रेपन्नशे रुपये सोयाबीनचा हमीभाव राहील आणि जवळपास आठ हजारच्या जवळपास तुरीचे भाव गव्हर्नमेंट देणार आहे नाफेडला, त्यामुळं हेच क्रॉप आपण घेणार आहे. आणि एकरी दहा क्विंटल सोयाबीन आणि दहा क्विंटल तूर जरी पिकवली तरी चांगलं उत्पादन घेऊन चांगली चांगला पैसा तुमचा या पिकातून बनू शकतो. कमी खर्चात चांगलं उत्पादन आणि पैसा देणारे पीक आहे. कमी खर्च, कमी मशागत आणि जास्त वेळ तुम्हाला शेतात द्यावा लागत नाही. फक्त योग्य वेळी पेरणी, फवारणी आणि काढणीचं नियोजन योग्य आखावं लागते. बाकी काही अडचणी येत नाही या पिकामध्ये. आपण या वर्षीसुद्धा टोटल आपलं सतरा एकर, बारा एकर तूर सोयाबीन राहणार आणि सहा एकरमध्ये कोरो सोयाबीन राहणार. तर असे नियोजन आहे.